काही मॅच हरलो आणि संपूर्ण देशाने जिंकण्याची आशा सोडली, पण आपल्या अकरा रणरागिणींनी इतिहास घडवण्याचा जणू निश्चयच केला होता. ही कहाणी आहे दोन हजार पंचवीसच्या विश्वचषकातील टीम इंडियाच्या त्या अविश्वसनीय अशा प्रवासाची, जिथे पराभवाच्या गर्तेतून बाहेर येत त्यांनी क्रिकेटचं शिखर गाठलं. ही कहाणी आहे त्या जखमांची, त्या त्यागाची आणि त्या जिद्दीची, जिने एका तुटलेल्या स्वप्नाला सत्यात उतरवलं. दोन वेळा फायनलमध्ये पोहोचून, दोन वेळा विश्वचषकाच्या अगदी जवळ येऊन रिकाम्या हाताने परतलेल्या टीम इंडियासाठी हा विजय अजिबात सोपा नव्हता. हा प्रवास होता इतिहासाचं ओझं उतरवण्याचा, करोडो भारतीयांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आणि स्वतःला सिद्ध करण्याचा. चला, पुन्हा एकदा जगूया तो प्रत्येक क्षण जो ऐतिहासिक विजयाचा साक्षीदार बनला. इतिहास लिहिला जातो, पण काही वेळा तो रक्ताचं पाणी करून घडवावा लागतो. भारतीय महिला क्रिकेटसाठी दोन हजार पंचवीस हे साल असंच काहीसं होतं. प्रत्येक वर्षाची प्रतीक्षा, दोन फायनल्समधल्या पराभवाचं दुःख आणि त्या घरच्या मैदानावरचं खेळण्याचं दडपण, हे सगळं घेऊन हरमनप्रीत कौर आणि तिची टीम मैदानात उतरली होती. आणि सुरुवातीच्या काही सामन्यानंतर असं वाटत होतं की कदाचित हे स्वप्न याही वेळी अपूर्णच राहणार आहे. पण म्हणतात ना, राखेतून उठून उभं राहणाऱ्यालाच फिनिक्स म्हणतात. ही कहाणी आहे टीम इंडियाच्या त्याच फिनिक्स भरारीची. भारतीय महिला क्रिकेटचा इतिहास तसा गौरवास्पद आहे, पण त्यात एका गोष्टीची नेहमीच कमतरता होती, एका वर्ल्ड कप ट्रॉफीची. दोन हजार पंचवीसमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध आणि दोन हजार सतरामध्ये इंग्लंड विरुद्ध आपण फायनलपर्यंत पोहोचलो. विजयाच्या इतक्या जवळ की ट्रॉफीवर आपलं नाव कोरलंच जाणार असं वाटत होतं. पण दोन्ही वेळा नशिबाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. त्या पराभवाच्या जखमा खूप खोल होत्या. स्पेशली दोन हजार सतराचा तो लॉर्ड्सवरचा पराभव, जिथे जिंकता जिंकता सामना आपल्या हातातून निसटला आणि तो क्षण प्रत्येक क्रिकेट प्रेमीच्या मनात अजूनही तितकाच ताजा आहे. मिताली राज आणि झुलन गोस्वामी, भारतीय क्रिकेटच्या या दोन महान स्तंभांनी आपलं संपूर्ण आयुष्य क्रिकेटसाठी दिलं, पण त्यांच्या कारकिर्दीमध्ये तो वर्ल्ड कप विजयाचा क्षण काही आला नाही. त्यांचं हे अपूर्ण राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आता या नव्या पिढीवर होती. हरमनप्रीत कौर, स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्स, शफाली वर्मा, दीप्ती शर्मा या सगळ्यांच्या खांद्यावर केवळ संघाची नाही तर करोडो लोकांच्या अपेक्षांची आणि इतिहासाची एक मोठी जबाबदारी होती. दोन हजार पंचवीसचा वर्ल्ड कप भारतातच होणार होता. घरच्या मैदानावर खेळण्याचे फायदे असतात, पण त्यापेक्षा जास्त असतं प्रेशर. प्रत्येक न्यूजपेपर, प्रत्येक न्यूज चॅनल, प्रत्येक फॅन तुमच्याकडे एकाच आशेने पाहत असतो. त्यामुळे एक छोटीशी चूकही मोठी टीका ओढवून घेऊ शकते. याच दबावाखाली टीम इंडियाच्या प्रवासाला सुरुवात झाली आणि हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. उलट तो अप्स अँड डाऊन्सने भरलेला होता.
भारताची पहिली मॅच होती श्रीलंका विरुद्ध. कागदावर हा सामना सोपा वाटत होता, पण मैदानावर चित्र वेगळंच होतं. आपण सामना जिंकलो, पण तो विजय पावसाच्या व्यत्ययामुळे डकवर्थ लुईस नियमाने मिळाला. विजयाने सुरुवात तर झाली होती, पण तो एकतर्फी धडाकेबाज विजय नव्हता ज्याची सर्वांना अपेक्षा होती. कुठेतरी काहीतरी चुकतंय हे स्पष्ट दिसत होतं. यानंतरचा सामना होता कट्टर प्रतिस्पर्धी इंग्लंड विरुद्ध. हा सामना म्हणजे हृदयाचे ठोके चुकवणारा एक थरार होता. शेवटच्या ओव्हरपर्यंत सामना कुणाच्या बाजूने झुकेल हे सांगणं कठीण होतं. इंग्लंडने भारताला प्रत्येक आघाडीवर कडवी झुंज दिली. असं वाटत होतं की सामना आपल्या हातातून निसटतोय, पण शेवटच्या क्षणी दाखवलेली जिद्द आणि युनिटीमुळे भारताने तो सामना जिंकला. विजय मिळाला होता, पण धोक्याची घंटा मात्र वाजली होती. हा वर्ल्ड कप सोपा नव्हता हे संघाला कळून चुकलं होतं. ग्रुप स्टेजमधला सगळ्यात महत्त्वाचा सामना होता न्यूझीलंड विरुद्ध. हा एक प्रकारे नॉकआउटचा सामना होता. जो जिंकेल तो सेमीफायनलमध्ये जाईल, जवळपास असंच. साहजिकच आहे, या मॅचमध्ये टीम इंडियावर प्रेशर होतं. न्यूझीलंडने एक मोठी धावसंख्या उभारली होती आणि सगळी भिस्त भारतीय फलंदाजींवर होती. याच सामन्यात स्मृती मानधनाने तिचा क्लास दाखवला. एका बाजूने विकेट्स पडत असताना तिने दुसरी बाजू शांतपणे सांभाळून ठेवली. तिने झळकावलेले शतक हे केवळ धावा नव्हत्या, तर ते संघाला दिलेलं एक आश्वासन होतं की मी आहे, आपण जिंकू शकतो. स्मृतीच्या या शतकाच्या जोरावर भारताने तो सामना जिंकला आणि सेमीफायनलमध्ये आपलं स्थान जवळपास निश्चित केलं. यानंतर बांगलादेश आणि वेस्ट इंडिज विरुद्ध सामन्यामध्ये टीमने आपली लय परत मिळवली. खेळाडूंचा आत्मविश्वास परत आला. ग्रुप स्टेजमधल्या चढ उतारानंतर टीम इंडिया आता सेमीफायनलसाठी सज्ज झाली होती, जिथे त्यांची गाठ पडणार होती सर्वात बलाढ्य संघाशी, Australia. Semifinal India versus Australia. क्रिकेटच्या मैदानावर ही मॅच होणार आहे हे कळालं की अंगावर एक वेगळाच काटा येतो. ऑस्ट्रेलिया सात वेळचे वर्ल्ड चॅम्पियन, एक असा संघ ज्याला हरवणं म्हणजे एव्हरेस्ट सर करण्यासारखं. आणि याच महामुकाबल्यात ऑस्ट्रेलियाने टॉस जिंकून बॅटिंगचा निर्णय घेतला. ऑस्ट्रेलियन फलंदाजांनी भारतीय गोलंदाजांची अक्षरशः पिसे काढली. त्यांनी जवळपास साडेतीनशे धावांचा डोंगर उभा केला होता. महिला क्रिकेटच्या इतिहासात एवढा मोठा स्कोअर कधीही चेस झाला नव्हता. स्टेडियममध्ये भयान शांतता पसरली होती. टीव्हीवर पाहणाऱ्या शेकडो भारतीयांच्या आशा मावळू लागल्या. कॉमेंटेटर्स भारताच्या हरण्याची भविष्यवाणी करत होते. सर्वांच्या मनात एकच विचार होता, इथून जिंकणं अवघड आहे. पण त्या दिवशी टीम इंडियाच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. इतिहासाला बदलण्याची, अशक्यला शक्य करण्याची एक आग त्यांच्या मनात पेटली होती. हे डोक्यात घेऊनच इंडियन ओपनर मैदानात उतरले. सुरुवात एवढी चांगली झाली नाही. एक विकेट लवकर पडली, ज्यामुळे दबाव आणखी वाढला. पण मग मैदानात आली स्मृती मानधना आणि जेमिमा रॉड्रिग्स. स्मृतीने आपला अनुभव पणाला लावला, तर जेमीने आपला नॅचरल गेम दाखवला.
जेमिमा रॉड्रिग्स. त्या दिवशी ती मुलगी क्रिकेट नाही तर जणू इतिहासच लिहित होती. तिचे कव्हर ड्राईव्ह, फ्लिक शॉट्स, फुटवर्कचा सुरेख वापर सगळंच डोळ्याचं पारणं फेडणारं होतं. ऑस्ट्रेलियन गोलंदाज चक्रावून गेले होते. त्यांच्या प्रत्येक प्लॅनचा जेमीकडे उत्तर होतं. तिने स्मृतीसोबत एक इम्पॉर्टंट पार्टनरशिप रचली. स्मृती बाद झाल्यावर हरलीन देओलने तिला उत्तम साथ दिली. पण खरा खेळ सुरू झाला जेमीचं शतक झाल्यावर. तिने टीमला फक्त सामन्यात टिकवून ठेवलं नाही, तर विजयाच्या दिशेने कूच करायला चालू केलं. एका क्षणी असं वाटलं की जेमी एकटीच हा सामना जिंकून देईल. तिच्या चेहऱ्यावर कसलंही प्रेशर नव्हतं, तर एक आत्मविश्वास होता. तिने नाबाद एकशे सत्तावीस धावांची एक अविश्वसनीय आणि ऐतिहासिक खेळी केली. शेवटच्या ओव्हर्समध्ये सामना पुन्हा एकदा रोमांचक स्थितीत आला. धावांची गरज वाढत होती आणि विकेट्स पडत होत्या. पण मग मैदानात आली भारताची नवी फिनिशर रिचा घोष. लहानशी दिसणारी पण मोठे फटके मारण्याची जबरदस्त क्षमता असलेली रिचा. तिच्यावर प्रचंड दबाव होता, पण तिने तो दबाव घेतला नाही. उलट ऑस्ट्रेलियन गोलंदाजांवर अटॅक चढवला. तिने काही रिस्की शॉट्स मारून सामना भारताच्या बाजूने झुकवला आणि विजय मिळवला. तो क्षण अविश्वसनीय होता. भारतीय खेळाडूंनी मैदानात धाव घेतली, एकमेकांना मिठी मारून ते रडत होते, हसत होते, कारण त्यांनी इतिहास घडवला होता. विमेन्स क्रिकेटच्या इतिहासातली सर्वात मोठा रन चेस, तोही ऑस्ट्रेलियाविरुद्ध वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये. याच विजयाने संघाला तो आत्मविश्वास दिला की आता त्यांना वर्ल्ड कप जिंकण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हाच तो टर्निंग पॉइंट. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, मुंबईचं डी वाय पाटील स्टेडियम हजारो प्रेक्षकांनी खचाखच भरलेलं. सगळीकडे तिरंगा फडकत होता. इंडिया इंडियाचा जयघोष घुमत होता. समोर होती दक्षिण आफ्रिकेची बलाढ्य टीम, जी पहिल्यांदाच फायनलमध्ये पोहोचली होती. आफ्रिकेने टॉस जिंकला आणि बॉलिंगचा निर्णय घेतला. फायनलचा दबाव, एक मोठी धावसंख्या उभारण्याची जबाबदारी आणि या दबावाखाली भारताची सुरुवात झाली. या फायनलमध्ये जबाबदारी घेतली ती ओपनर शफाली वर्माने. आपल्या नॅचरल आणि अटॅकिंग स्टाईलमध्ये तिने आफ्रिकेच्या गोलंदाजांवर हल्ला चढवला. तिचे मोठे सिक्स पाहून प्रेक्षक शॉक आणि आनंदी होते. शफालीने केवळ धावा केल्या नाही, तर तिने दक्षिण आफ्रिकेच्या गोलंदाजांचं मनोबल खच्ची केलं. तिने सत्याऐंशी धावांची एक शानदार खेळी केली. तिला दीप्ती शर्माच्या फिफ्टीने सुरेख साथ दिली. या दोघींच्या पार्टनरशिपमुळे भारताने दोनशे अठ्ठ्याण्णव धावांचा एक चांगला स्कोर उभा केला. आता जबाबदारी होती बॉलर्सवर. दोनशे नव्याण्णव धावांचं टार्गेट सोपं नव्हतं, पण अशक्यही नव्हतं. दक्षिण आफ्रिकेने सावध सुरू केली. भारतीय गोलंदाज विकेटसाठी झगडत होते. प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा चिंतेचे ढग दाटून आले होते. आणि मग कर्णधार हरमनप्रीतने चेंडू दिला तिच्या सर्वात ट्रस्टेड बॉलरच्या हातात, Deepti Sharma, player of the tournament. आणि फायनलमध्ये तिने दाखवून दिलं की तिला हा अवॉर्ड का मिळाला ते.
दीप्तीने आपल्या फिरकीच्या जाळ्यात दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांना असं काही अडकवलं की त्यांना बाहेर पडण्याचा रस्ताच सापडला नाही. एका मागोमाग एक दीप्तीने दक्षिण आफ्रिकेच्या पाच बॅटरला पॅव्हेलियनचा रस्ता दाखवला. तिने केवळ विकेट्स घेतल्या नाही, तर तिने दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजीचा कणाच मोडला. बाकी सगळ्या बॉलर्सनी तिला दुसऱ्या बाजूने उत्तम साथ दिली. शेवटी विकेट पडली आणि संपूर्ण स्टेडियममध्ये आनंदाचा स्फोट झाला. खेळाडूंच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. कोच, सपोर्ट स्टाफ सगळे मैदानात धावत आले. ते स्वप्न जे करोडो भारतीयांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं होतं, ते आज सत्यात उतरलं होतं. तो क्षण आला ज्या क्षणाची भारत कित्येक दशकांपासून वाट पाहत होता. कॅप्टन हरमनप्रीत कौरच्या हातात वर्ल्ड कपची चमचमती ट्रॉफी देण्यात आली. तिने ती ट्रॉफी उंचवली आणि संपूर्ण देशाने तो क्षण आपल्या डोळ्यात आणि हृदयात साठवून घेतला. मैदानावर भारत माता की जय, वंदे मातरमचे नारे घुमत होते. खेळाडू तिरंगा घेऊन मैदानावर विक्ट्री लॅप करत होते. त्या दिवशी त्या अकरा रणरागिण्यांनी केवळ एक क्रिकेट सामना जिंकला नव्हता, तर त्यांनी करोडो मुलींना एक स्वप्न दिलं होतं, एक प्रेरणा दिली होती. दोन हजार पाच आणि दोन हजार सतराच्या जखमांवर अखेर विजयाचा मलम लागला होता. हा विजय फक्त एक स्पर्धेचा विजय नव्हता. हा विजय होता त्या प्रत्येक मुलीचा जी ऊन पावसाची पर्वा न करता क्रिकेट खेळते. हा विजय होता त्या प्रत्येक पालकाचा ज्यांनी आपल्या मुलींच्या स्वप्नांवर विश्वास ठेवलाय. हा विजय होता झुलन गोस्वामी आणि मिताली राज सारख्या त्या महान खेळाडूंना दिलेली एक मानाची सलामी, ज्यांनी भारतीय महिला क्रिकेटचा पाया रचला. या विजयाने भारतीय महिला क्रिकेटला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवलं. इथून पुढे एक नवीन पर्व सुरू होणार होतं, जिथे मुली क्रिकेट खेळण्याचं स्वप्न पाहतील आणि ते पूर्णही करतील. टीम इंडियाच्या या ऐतिहासिक प्रवासाला, त्यांच्या जिद्दीला, त्यांच्या शौर्याला सलाम. तुमच्या मते या अविश्वसनीय प्रवासातला सर्वात महत्त्वाचा क्षण कोणता? सेमीफायनलमध्ये तो अशक्य वाटणारा रन चेस की फायनलमधला दीप्ती शर्माचा तो जादुई स्पेल? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कहाण्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.